नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्याला मी चाललो आहे आता सरांच्या सिटीन चौकात थांबलो आहे आता इथं. अ, रिक्षा जायचं आहे आप आपल्याला. आता इथनं चुलत्याच्या घरी जायचं आहे. मग चुलत्याच्या घरी झालं तिथनं आता ते उद्या दुसऱ्या दिवशी लगेच निघायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी निघलं का त्या उद्या परीक्षा भावाची, मग त्याला गाडी लागते. मग तिथनं त्या दु- मामाची गाडी न्यायची मग मामाच्या गावात ना. आता ज्येष्ठ बघू आता काय होतंय काय नाही. आता निघायचंच आहे आम्हाला. हा हा रिश हा रिक्षा लागलेला आहे माम काकांचा, मग आपल्याला जायचंय हाय सिटीन चौक. मग मित्रांनो, इथंच हा सिटीन चौक, इथनं हा असा टर्न मारला की इकडं प- पांडुरंग सरांच्या घराकडे जातो मित्र रस्ता. मी ह्याच्या आधी ब्लॉग मध्ये तुम्हाला असं मॅपवर दाखवला होता मित्र रिक्षा. चला आता निघायचंय, चुलत्याच्या घरी जायचंय. त्यांनी मला सकाळीच फोन केलता, यायचंय. चला रिक्षा लागलाय, रिक्षात बसतो. हा ब्लॉग तुम्ही एंड पर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जर केलं नसेल नक्की करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, तुम्ही एक लाख सबस्क्रायबर माझे लवकरच कंप्लीट करा. आता तर राहिले थोडेच, पण तुमचा सपोर्ट हवा आहे मला. आणि आपला पुढचा एक व्हिडिओ येतोय स्पेशल धुळवट, त्याचं शूटिंग चालू करणार आहे मी ह्या दोन तीन दिवसात. कारण की एवढा ब्रेकअप पडला सांगतो तुम्हाला, कारण की मला आधी इकडे शूटिंगला आलतो बारामतीला एक पांडूची धुळवट ह्या शूटिंगला आलतो मी. कारण त्यामुळं मला ते गावाकडे जायचा हे जायचा, त्यामुळं मला काय एवढं हेच ब्रेक भेटला नाही. कारण चला आता लागलाय रिक्षा, जायचंय आता. इथं इथं निघालं की काकांच्या मा काकांच्या घर गेलो तर कॅमेरा ऑन करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. चला बाय.